Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नाशिक जिल्ह्यातील होळकरवाडा चांदवड येथे महाआरतीचा जागर. 28 डिसेंबर 2025. जागर शिवशाही ते होळकरशाही. होळकरवाडा रंगमहाल चांदवड नाशिक येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सव वर्षानिमित्त साप्ताहिक महाआरती संपन्न. जागर शिवशाही ते होळकरशाही उपक्रमाअंतर्गत स्वराज्य दुर्गभ्रमंती समूह नांदेडच्या सदस्यांतर्फे महाआरती. तळोदे संस्थांचे खानदेश प्रांत जहागीरदार बारगळ राजपरिवाराचे नववे वंशज प्राचार्य दत्तात्रय बारगळ जहागीरदार सर यांनी शिवशाही ते होळकरशाही विषयी ऐतिहासिक माहिती दिली व संजय बाळा पाडवी सर यांनी होळकरवाड्याविषयी माहिती दिली. यावेळी प्राचार्य दत्तात्रय बारगळ जहागीरदार यांनी उपस्थितांना मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित चरित्र ग्रंथ सस्नेह भेट देऊन उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी होळकर राजघराण्याचे पुरोहित अमोल दीक्षित, होळकर ट्रस्टचे सहाय्यक व्यवस्थापक सुभाष पवार, नागनाथ वाढवणे, स्वामी शिवशंकर, शंकर सगरोळेकर, सुरेश धुपेकर, गोणशेट्टे बालाजी, प्रेम देवदे, गोपीनाथ टेकाळे, अशोक काका व्यवहारे, सोनू आप्पा पवार, राजू झांबरे यांनी सहभाग नोंदवला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.